पिठोरी स्पेशल मस्त आपली कॅरेमल tandalachi kheer तुम्ही पाहू शकताय किती भन्नाट झाले आणि लागायलाही तेवढीच मस्त आणि अगदी 3 ते 4 जणांसाठी योग्य पद्धतीने होईल अशी ही आपली कॅरेमल खीर. तर तुम्हाला सुद्धा ही खीर बनवायची असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मस्तपैकी आता पिठोरी अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि जिथे तिथे मस्त अशी तांदळाची खीर बनवली जाते. तर मी सुद्धा तुम्हाला तांदळाचीच खीर दाखवणार आहे, पण तीही आपली कॅरमल पद्धतीने अगदी मस्त लागते. नेहमी नेहमी आपण तर खीर खातोच, पण त्या प्रकारे जरा वेगळी बनवायची म्हणून आज मी तुम्हाला कॅरमल खीर दाखवणार आहे. तर इथे पहा, मी घरचेच तांदूळ घेतलेले आहेत. जर तुमच्याजवळ बासमती तुकडा मोगरा राईस असेल तर अगदी उत्तम, कारण त्याच्याने खीरीला सुहाससुद्धा मस्त येतो. तर अशा प्रकारे तुम्ही तोही तांदूळ घेऊ शकता. तर मी ते घरचाच तांदूळ घेतला आहे आणि हे तांदूळ मी थोड्या वेळ धुवून व्यवस्थित बाजूला थोडा वेळ ठेवलं आहे आणि आता ते मी अशा प्रकारे तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवरती अगदी थोडंसंच म्हणजे फिरवून घेतलं आहे, म्हणजे कणी टाईप करून घेतलेलं आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, मी इथे पॅन घेतलेला आहे. आता यात आपण 1 चमचा तूप घालूया, साजूक तूप घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात आपल्याला सुका मेवा आपला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्ही पाहू शकताय बदामाचे काप, काजूचे काप आणि काळे मनुके घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर ते आपल्याला ह्याच्यावरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. मस्त असं आपल्याला खमंग परतून घ्यायचं आहे हे सर्व. आता हे पहा, आता आपले ड्रायफ्रूट्स सुद्धा व्यवस्थित परतून झालेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच पॅनमध्ये तर मी गरम दूध टाकते, म्हणजे दूध मी ऑलरेडी गरम केलेलं आहे. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला हे सर्व दूध टाकायचं आहे. आता इथे मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे, तर त्याच्याने मस्त आपल्या म्हणजे खिरीला अगदी टेक्स्चर, हा क्रीमी टेक्स्चर येणार आहे आणि खूप छान लागणार आहे. तर आता आपण दुधाला आणखीन एक बॉईल आणून देणार आहोत थोडंसंच, म्हणजे दूध माझं ऑलरेडी गरमच आहे, थोडीशी मी उकळी आणणार आहे. तर व्यवस्थित असं ढवळत राहूया आपण. आता आपलं हे दूध छान तुम्ही पाहू शकताय छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात आपले तांदूळ घालायचे. तर तुम्ही पाहू शकता मी किती म्हणजे बारीक केलेत. तर आता हे घालूया आपण. अगदी 3 ते 4 जणांसाठी व्यवस्थित होईल असं हे प्रमाण. आता मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत ह्या खिरीसाठी आणि हे अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे.
तर व्यवस्थित मिक्स करूया आणि अगदी लो फ्लेमवरती हे व्यवस्थित आता आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर इथे आपला व्यवस्थित तांदूळ शिजतोय. तर आता आपण कॅरेमल बनवायला सुरुवात करूया. आता एकीकडे आपला तांदूळ शिजतोय दुधामध्ये, म्हणजे खीर होते, तर तोपर्यंत आपण कॅरमलला सुरुवात करूया. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार केवढं गोड हवं आहे तेवढी तुम्ही साखर वापरू शकता. आता मी आपल्या आवडीनुसार साखर घेतलेली आहे आणि अगदीच थोडं म्हणजे 1 ते 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जिथपर्यंत आपली साखर कॅरेमल होत नाही तिथपर्यंत, म्हणजे आपल्या साखरेचा रंग आपल्याला बदलून द्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकताय आपली साखर ही आता विरघळलेली आहे, पण आपल्याला आणखीन थोडं 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित साखरेचा रंग चेंज होईस तर आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता तुम्ही पाहिलं असणार खीर बोलत का आपल्याला वाटतं की किती टाईम लागेल आणि काय, आणि आपण मिक्सरमध्ये जे तांदूळ बारीक केलेत कणी टाईप, त्याच्यामुळे आपली खीर ही अगदी पटकन होणार आहे आणि मस्तच लागणार आहे. म्हणजे अशी भात भात सारखी लागणार नाही, मस्तच लागणार आहे. अख्खा तांदूळ ठेवल्यामुळे त्याच्यामुळे कसं असं तो भात सारखं वाटतं आपल्याला खाल्ल्यासारखं. तर मिक्सरमध्ये केलं ना त्याच्यामुळे अगदी मस्तच लागतो, कणीदार होतो. आता थोडंसं आपल्याला अजून रंग याचा बदलून द्यायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय आता आपला साखरेचा रंगसुद्धा बदलला आहे आणि ते एक प्रकारे एकदम कॅरेमल झालेली आहे. तर हे पहा, तर हीच चव आपल्याला आपल्या खिरीमध्ये उतरवायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता ही परफेक्ट आपली कॅरेमल झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे गरम गरम असतानाच आपल्या खिरीमध्ये आता घालायचं आहे आपल्याला. चला, तर आता आपलं हे गरम गरमच आहे, तर आता आपण घालूया हे सर्व. पटकन ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं दूध हे फाटणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकीकडे. आता आपलं हे कॅरेमल आहे ते सर्व मिक्स करून झालं आहे. आता जे आपण जेव्हा साखर कॅरेमल करून होते तेव्हा ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे, कारण साखर लगेच पुन्हा म्हणजे ती अशी घट्ट व्हायला लागते, गोठायला लागते. तर आता आपलं हे मिक्स करून झालं आहे. तर आता ह्यात आपण केशर घालूया. त्याचप्रमाणे आपण जे ड्रायफ्रूट्स केले होते ते सुद्धा घालणार आहोत.
आता व्यवस्थित मिक्स करूया हे सर्व आणि 4 ते 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित हे मंद आचेवरती थोडं घट्ट होऊन द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली साखर वगैरे सर्व व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स होऊन जाईल. तर 4 ते 5 मिनटं आपण मंद आचेवरती हे सर्व होऊ देऊया. आता मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपली खीर थोडी थोडी घट्ट होत चाललेली आहे. तर आता ह्यातच मी अगदी खवलेलं नारळ घालणार आहे. फार अप्रतिम लागतं हे. आणि अगदी एखाद 2 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, कारण आता मी नारळ घातल्यामुळे ती खीर आता आणखीन घट्ट घट्ट होत जाईल आणि जशी ती थंड होईल ती आणखीनच घट्ट होणार आहे. म्हणून आपल्याला आता जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. अगदी एखाद 2 मिनटं, म्हणजे जेणेकरून जो नारळाचा स्वाद आहे तो खिरीमध्ये आपल्या उतरून जाईल. तर आपण एखाद 2 मिनिट ठेवूया आणि आपली गॅसची फ्लेम नंतर बंद करणार आणि आपली तयार होणार आहे खीर. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपली खीर मस्त कॅरमल खीर तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद ठेवते आणि एवढीच आपल्याला ठेवायची आहे, कारण ती जशी थंड होईल तशी ती घट्ट घट्ट होणार आहे. तर गरमागरम मस्त आपली कॅरमल खीर तयार झाली आहे, पिठोरी स्पेशल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.